भारतीय लोकशाहीची ताकद म्हणजे तिची तीन स्तंभ: विधिमंडळ, कार्यकारी आणि न्यायपालिका. यातील प्रत्येक स्तंभ आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडतो. मात्र सध्या एक मोठा प्रश्न समाजासमोर उभा आहे. जेव्हा देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या राष्ट्रपतींचे विचारसुद्धा दुर्लक्षित होतात, तेव्हा अशी कोणती ताकद आहे जी न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभी करते? अलीकडच्या काळात जज निवडीवरून मोठं वादळ उठलं आहे. आज जजांची नेमणूक कोलेजियम प्रणालीद्वारे होते, म्हणजे वरिष्ठ न्यायाधीशच पुढील न्यायाधीश ठरवतात. पण अनेकांना वाटतं की ही पद्धत पारदर्शक नाही. राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद हे सर्व लोकांनी निवडून दिलेले असतात, पण न्यायाधीश मात्र थेट निवडणुकीतून किंवा खुल्या परीक्षेतून येत नाहीत. मग प्रश्न निर्माण होतो की लोकांच्या न्यायाचा आधार असणाऱ्या व्यक्तींना निवडताना लोकांचा सहभाग का नसावा? समाजात अशीही चर्चा आहे की जसे IAS, IPS अधिकाऱ्यांना कठोर स्पर्धा परीक्षेतून निवडले जाते, तसेच न्यायाधीशांना देखील निवडले गेले पाहिजे. या प्रणालीमुळे सामान्य विद्यार्थ्यांना संधी मिळेल, पारदर्शकता वाढेल आणि न्यायव्यवस्थेवरील विश्वास अधिक बळकट होईल. कारण आजच्या घडीला अनेक प्रकरणे वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. जर नवे तरुण आणि परीक्षेतून निवडलेले जज आले, तर न्यायदानाची गती वाढू शकते, अशी आशा लोक व्यक्त करत आहेत. मात्र दुसरीकडे काही तज्ज्ञ म्हणतात की न्यायव्यवस्था पूर्णपणे स्वतंत्र असली पाहिजे. जर सरकार किंवा लोकप्रतिनिधी जज निवडीत थेट सहभागी झाले, तर न्यायालयाची स्वायत्तता धोक्यात येऊ शकते. म्हणूनच कोलेजियम प्रणाली जपली गेली आहे, पण त्यातही सुधारणा आवश्यक आहेत, हे सर्व स्तरावर मान्य केले जात आहे. सामान्य नागरिकांचा विश्वास टिकून ठेवण्यासाठी न्यायव्यवस्था पारदर्शक असलीच पाहिजे. राष्ट्रपतींच्या सूचनांकडे दुर्लक्ष करणारी ताकद कोणती, हा प्रश्न लोकशाहीत गंभीर आहे. कारण राष्ट्रपती हे केवळ संविधानाचे रक्षक नसून लोकांच्या अपेक्षांचे प्रतिनिधी आहेत. त्यांचा आवाज जर दुर्लक्षित होत असेल, तर ते केवळ राष्ट्रपतींचे नव्हे, तर संपूर्ण जनतेचं दुर्लक्ष आहे. आज आपण ठरवायचं आहे की आपल्याला फक्त न्यायालयीन प्रक्रिया चालत राहावी असं वाटतंय, की खरी लोकशाही न्यायव्यवस्था उभी करायची आहे. IAS सारखी कठीण परीक्षा देऊन जज निवडायचे की नाही, हा प्रश्न उद्याच्या भारताचं भविष्य ठरवेल.